आणि
ह्याच्या अगोदर भांगलण असायची, लेबर लोकांचा प्रॉब्लेम असायचा, टाइम टू टाइम लेबर नसायचे.
बरोबर
पण हे मशीन घेतल्यानंतर असं वाटते की लेबर लोकांची काय आता फारसं अ, गरज नाही वाटायची आपल्याला. टाइम टू टाइम कामं होतील असे अपेक्षित.
बरोबर. त्यामुळे तुम्ही आता साईड पॅक घेतलंय का बॅकपॅक?
आपण आता साईड पॅक घेतलेले आहे.
साईड पॅक घेतलेला आहे.
हो.
त्यामध्ये बघा साईड पॅक आणि बॅकपॅक मध्ये तुम्ही साईड पॅकच का घेतलं ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
साईड पॅक घेण्यामागचं कारण म्हणजे अ, थोडीसं कसं आहे, अ, डोंगर अ, भागाची जमीन आहे तिकडं आणि अ, त्यासाठी थोडासा फोर्स जो लागतोय ब साईड पॅकला तो मला जरा अपेक्षित त्यात चांगला वाटला.
बरोबर
अ, त्यासाठी साईड पॅक घेतलेली.
बरोबर आहे. तर आपली जर डोंगर उतारावर जमीन असेल तर आपलं साईड पॅकचं मॉडेल घ्यावं. आपली जर जमीन सरळ असेल तर तुम्ही बॅकपॅकचं मॉडेल घ्यावं. तुम्ही स्पेअर पार्ट वगैरे बघितले का आपले?
हो, बघितले ना स्पेअर पार्ट.
बघितले का?
हो.
अटॅचमेंट बघितल्या?
हो, बघितले अटॅचमेंट.
बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट आहेत का?
हो, आहेत आहेत अटॅचमेंट आहे.
त्यामुळे शेताची कामं होऊ शकतात.
होऊ शकतात, हो.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी बांधव आले आहेत. जबरदस्त आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे आपल्या ब्रश कटरला. ब्रश कटरमध्ये आपल्याकडे पस्तीस सीसी, पन्नास सीसी, बावन्न C C, side pack, back pack, two stroke, four stroke अशी बरीच सारे आपल्याकडे मॉडेल आहेत. आज आपले शेतकरी बांधव आले आहेत, त्यांची इच्छा आहे की त्यामध्ये आपल्या दोन पिकामधलं जे गवत काढण्यासाठी जी विडर अटॅचमेंट आहे किंवा हा जो फ्लॅट ब्लेडचा रोटर आहे, हा रोटर मला चालवून दाखवा. त्यांनी आज तो चालवून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण पाच अटॅचमेंट फ्रीमध्ये देतो. आज शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा जाणून घेऊया. मला तुमचं नाव सांगा आणि ब्रश कटरला कशी भेट दिली कंपनीला ते पण सांगा.
माझं नाव यशराज फडतरे, गाव किनी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेली मी agrineer कंपनीचा ब्रश कटर. त्यानंतर मी यांना कॉन्टॅक्ट केला आणि इकडे व्हिजिटला आलो डेमॉन्स्ट्रेशनसाठी.
बरोबर. आज तुम्ही डेमो घेतलाय, डेमो कसा वाटला?
डेमो फार छान वाटला, अपेक्षित असं काम करते मशीन आणि काही अडचण नाही.
बरोबर
आंतरमशागतीसाठी तर अ, खूप छान आहे.
बरोबर. आता आपली पिकं कुठली कुठली घेत आहे?
आता पिकं ऊस आहे आपल्यात, त्यानंतर अ, हळद आहे, असे आल्यासाठी आहे, बऱ्याच पिकासाठी होते उपयोगाचे.
ओके, उपयोगच होत आहे.
हो.
ह्याच्या आधी काय करायचा आणि आता?
ह्याच्या अगोदर भांगलण असायची, लेबर लोकांचा प्रॉब्लेम असायचा, टाइम टू टाइम लेबर नसायचे. पण हे मशीन घेतल्यानंतर असं वाटते की लेबर लोकांची काय आता फारसं अ, गरज नाही वाटायची आपल्याला. टाइम टू टाइम कामं होतील असे अपेक्षित.
बरोबर. त्यामुळे तुम्ही आता साईड पॅक घेतलंय का बॅकपॅक?
आपण आता साईड पॅक घेतलेले आहे.
side pack घेतलेला आहे.
हो.
त्यामध्ये बघा साईड पॅक आणि बॅकपॅक मध्ये तुम्ही साईड पॅकच का घेतलं ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
साईड पॅक घेण्यामागचं कारण म्हणजे अ, थोडीसं कसं आहे, अ, डोंगर अ, भागाची जमीन आहे तिकडं आणि अ, त्यासाठी थोडासा फोर्स जो लागतोय ब साईड पॅकला.
बरोबर
तो मला जरा अपेक्षित त्यात चांगला वाटला, अ, त्यासाठी साईड पॅक घेतली.
बरोबर आहे. तर आपली जर डोंगर उतारावर जमीन असेल तर आपलं साईड पॅकचं मॉडेल घ्यावं. आपली जर जमीन सरळ असेल तर तुम्ही बॅकपॅकचं मॉडेल घ्यावं. असे साईड पॅक आणि बॅकपॅक कुणी घ्यावं हा सुद्धा फरक या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेऊ शकताय. तुम्ही जर आपली जर सरळ जमीन असेल तर आपलं बॅकपॅक घ्या, डोंगर उतारावर जमीन असेल तर आपलं साईड पॅक घ्या. अशा प्रकारे बरेच सारे आपल्याकडे मॉडेल आहेत. तुम्ही स्पेअर पार्ट वगैरे बघितले का आपले?
हो, बघितले ना स्पेअर पार्ट.
बघितले का?
हो.
अटॅचमेंट बघितल्या?
हो, बघितले अटॅचमेंट.
बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट आहेत का?
हो, आहेत आहेत अटॅचमेंट आहे.
त्यावर शेताची कामं होऊ शकतात.
होऊ शकतात, हो.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी बांधवांनी आपल्या अटॅचमेंट बघितल्या, बरं स्पेअर पार्ट बघितला, त्यांचं गोडाऊन बघितलं आणि आज जी काही सर्व्हिस आहे ती सुद्धा त्यांनी बघितलेली आहे. त्यानंतर त्यांनी खरेदी केलेला आहे. त्या आधी सुद्धा ते व्हिजिटला आलेले होते, त्यांचे सुद्धा आधीचा एक व्हिडिओ आहे त्यांचा आणि आज ते प्रत्यक्षात खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नक्की या आणि आपलं brush cutter खरेदी करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.